मेहनत, चिकाटी आणि जिद्दीच्या जोरावर जिथे यश शक्य वाटत नाही तिथेही मार्ग निघतो, हे वाक्य माढ्यातील राऊत कुटुंबानं सत्यात उतरवलं असून आई वडील दोघांनी माढ्याचं सरपंच पद भूषवलं असून मुलगी CA, मुलगा सहाय्यक निबंधक तर दुसरी मुलगी महसूल सहाय्यक झाली आहे. एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी ही राऊत कुटुंबाची सत्य कहाणी आहे. माढ्याचे माजी सरपंच राजेंद्र राऊत व माजी महिला सरपंच सुनीता राऊत हे दाम्पत्य घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं भाजीपाला विकून उदरनिर्वाह करत होते. अर्धा एकर शेतीमध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह शक्य नाही म्हणून भाजीपाला विक्रीचा व्यवसाय केला. माढ्यातील राजकारणी माजी जिल्हा परिषद सदस्य झुंजार भांगे यांना राजेंद्र राऊत यांचा शांत संयमी स्वभाव आवडल्यानं आपल्या गटातून त्यांना माढ्याचे सरपंच होण्याची संधी दिली. पुढे त्यांच्या पत्नी सुनीता यांनीही महिला आरक्षित जागेवर माढ्याचं सरपंच पद भूषवलं. सरपंच पद मिळालं असलं तरी त्यांनी आपला मूळ व्यवसाय सोडला नाही. सरपंच पदावर असताना मुलं लहान होती. पुढे मुलं मोठी होऊ लागली, त्यांचं शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षेची तयारी या सगळ्या गोष्टीसाठी या दाम्पत्यानं माढा शहर सोडून पुण्याची वाट धरली, जिथे त्यांच्या भाजीपाल्याचा व्यवसायही चांगला चालेल आणि मुलांनाही चांगल्या शिक्षणाची संधी मिळेल. भाजीपाला विक्रीबरोबरच टेम्पो घेऊन ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू केला. परिस्थितीला शरण न जाता त्याच्यावर मात करत यशाची नवी वाट निर्माण करणाऱ्या माढ्यातील राऊत कुटुंबाची कहाणी आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरते आहे. विशेष म्हणजे आई वडील आणि तिन्ही मुले यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण हे माढ्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा सुद्धा विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जातात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. संघर्षाची खरी सुरुवात तेव्हा झाली जेव्हा त्यांनी मुलांना उच्च शिक्षण देण्याचा निर्धार केला. आपल्या मुलांनी मोठे अधिकारी व्हावे, आपल्या पदावर पोहोचावे हे राऊत यांचे स्वप्न होते. पण त्या स्वप्नाच्या वाटेतील अडथळे लहान नव्हते. माढ्यासारख्या ग्रामीण भागात राहून उच्च शिक्षण घेणं कठीण होतं. त्यामुळे त्यांनी मोठ्या मुलीच्या शिक्षणासाठी पुण्याचा मार्ग धरला. शिक्षणाचा खर्च, राहण्याची व्यवस्था सर्व गोष्टी कठीण होत्या. पण राजेंद्र आणि सुनीता यांनी कोणतीही तक्रार न करता पुण्यात भाजीपाला विक्री सुरू केली. सकाळी लवकर उठून मार्केट यार्डमध्ये जाऊन ताज्या भाज्या घेणं, त्या विकणं, दिवसभर उन्हातान्हात काम करणं हे जिद्दीनं करत राहिले आणि त्यांच्या मेहनतीचं फळ हळूहळू दिसू लागलं. मोठी मुलगी ज्योती अभ्यासात अतिशय हुशार होती. तिनं CA करण्याचा निर्धार केला आणि CA सारख्या कठीण अभ्यासक्रमासाठी घरून आर्थिक पाठबळ आवश्यक होतं. मात्र परिस्थितीमुळे शक्य नव्हतं. पण आई वडिलांनी हार मानली नाही. त्यांनी दिवस रात्र कष्ट करून तिच्या शिक्षणासाठी पैसा उभा केला. ज्योतीनंही मेहनत केली आणि अखेर ती CA झाली. अर्थात ती माढ्यातील पहिली महिला CA झाली. मोठ्या बहिणीच्या यशानं सागरला प्रेरणा मिळाली आणि त्यालाही अधिकारी बनायचं होतं. त्यानं दुय्यम निबंधक पदाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. मात्र अभ्यासासाठी योग्य साधनं नव्हती, क्लासेस लावणं परवडत नव्हतं. मात्र मेहनतीच्या जोरावर तो अभ्यासात रमला. संकटे आली तरीही जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर कोणताही अडथळा पार करता येतो हे राऊत कुटुंबाने सिद्ध केले. त्यांची ही यशोगाथा अजूनही अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.